अचानक तिच्यासमोर दोन गाड्या येऊन थांबल्या. पहिल्या कारमधून विक्रम उतरला आणि दुसऱ्या कारमधून वैशाख बाहेर आला. दोघे अनुसमोर येऊन उभे राहिले. विक्रमने अनुच्या हातातून फाईल खेचून घेत विचारलं, कुठे गेली होतीस? अनु शांतपणे उभी राहिली, काही बोलली नाही. तिची शांतता पाहून वैशाखनेही फाईलमध्ये डोकावून पाहिलं. विक्रमने पुन्हा विचारलं, हम्म, तर हॉस्पिटलला गेली होतीस? ठीक आहे, पण एकटी गेलीस की कोणी सोबत होता? विक्रम अखंड बोलत राहिला, पण अनु कुठलाही भाव न दाखवता फक्त विक्रमकडे बघत राहिली. विक्रमने पुन्हा विचारलं, तू कुठे राहतेस? घरी का परतली नाहीस? जेव्हा मी तुझ्या घरी गेलो तर तुझ्या बहिणीने सरळ माझ्यावर राग काढला. घरात तुझ्या प्रेग्नन्सीबद्दल माहीत झालं का? तरीसुद्धा भलेही ते बाळ कोणाचंही असेल, मी तुला सांगितलं होतं मी तुझ्याशी लग्न करीन आणि त्याला माझं मूल मानेन. मग तुला काय झालं की तू लग्नासाठी नकार देऊन घर सोडलंस? तुला वाटतं का बाहेर एकटी राहणं सोपं आहे बिना कुठल्या आधाराशिवाय? विक्रमकडे रागाने बघत वैशाख म्हणाला, तू थोडं थांबशील का? मला सुद्धा काही बोलायचं आहे. आधी तू इथून निघ, पहिले मला तिच्याशी बोलायचं आहे. विक्रम रागात म्हणाला आणि अनुचा हात पकडला. त्यावर वैशाख रागाने म्हणाला, मला तिच्याशी बोलायचं आहे, तिच्याशी नको बोलू म्हणणारा तू होतोस कोण? दोघांच्या बोलण्यावर अनु त्यांच्याकडे पाहत होती. वैशाख अनुचा दुसरा हात धरून म्हणाला, हे बघ अनु, तुझ्या प्रेग्नन्सीबद्दल मलाही माहीत आहे. त्या दिवशी मी तुझ्या घरी आलो होतो तेव्हा तुमच्या घरी भांडण चालू होतं. थोड्या वेळाने मी निघून गेलो. अनु, ह्याच्या बोलण्यावर जाऊ नकोस. हा आज तुला लग्न कर म्हणतोय, उद्या म्हणेल कोणा दुसऱ्याचं मूल मी का सांभाळू, म्हणून याला सोडून माझ्याशी लग्न कर. प्लीज अनु, मी वचन देतो तुझ्या मुलाला आपल्या मुलापेक्षा जास्त प्रेम देईन. मी तुला नाही सोडू शकत, माझ्या जीवापेक्षा जास्त प्रेम करतो तुझ्यावर. प्लीज अनु, मला नकार देऊ नकोस. वैशाख बोलत होता, पण त्याचं बोलणं ऐकून विक्रमचा बीपी वाढला. वैशाखची कॉलर पकडून तो म्हणाला, तू कोण होतोस तिला वाचवणारा? वैशाखने सुद्धा विक्रमची कॉलर पकडली. दोघांचं भांडण पाहून अनु चिडली आणि फाईल घेऊन तिथून जाऊ लागली. तिला जाताना बघून दोघांनी परत तिचा हात पकडला आणि म्हणाले, प्लीज अनु, मी जे बोलतोय ते ऐक. नाही अनु, प्लीज माझं ऐक. विक्रम आणि वैशाख बोलत होते, पण अनुच्या संयमाचा बांध तुटला. तिने आधी वैशाखला थापड मारली, मग विक्रमला, आणि जोराने ओरडून म्हणाली, तुम्ही समजता काय स्वतःला? मी कुठली बाजारातली भावली आहे का जे तुमचं मन करेल तर तुमच्यासोबत घेऊन जाल? शांतपणे इथून निघा, नाहीतर आता हाताने मारलं आहे, पुढच्या वेळी सँडलने मारीन. पुन्हा दिसलात तर जीव घेऊन टाकीन. नंतर ती वैशाखला ओरडली, पहिले तू इथून जा. तिच्या अशा बोलण्याने वैशाखला थोडं वाईट वाटलं. त्याने दुखी नजरेने अनुकडे पाहिलं आणि मग विक्रमला रागाने बघत आपली कार घेऊन निघून गेला. विक्रमही गंभीर चेहऱ्याने कारमध्ये बसलेल्या वैशाखकडे बघत होता. नंतर त्याने अनुकडे पाहिलं तर अनुने विक्रमच्या गालावर आणखी जोरात थापड मारली. काय समजता तुम्ही स्वतःला? मी तुम्हाला माझ्यावर प्रेम करायला सांगितलं होतं का? का हे नाटक करताय? का माझ्या मागे लागलाय? तुम्हाला जे करायचं होतं ते केलं ना. मी रस्त्यावर आले हेच तर तुम्हाला हवं होतं, म्हणून माझ्या घरी येऊन लग्नाची मागणी घातली, तरीसुद्धा समाधान मिळालं नाही. विक्रम चकित होऊन म्हणाला, हे तू काय बोलतेस अनु?
मी खरं बोलते, एकदम खरं. मला माझं आयुष्य माझ्या मर्जीने जगण्याचा अधिकार नाही का? का तुम्ही सारखं सारखं प्रेम प्रेम बोलून माझ्या मागे लागले आहात? आधीच मी माझ्या पोटात कुणा दुसऱ्याचं मूल घेऊन फिरत आहे, तरीही माझ्या मागे लागलात. लाज नाही वाटत का तुम्हाला? विक्रम म्हणाला, अनु, तुझं बोलणं सीमेपलीकडे जात आहे. अनुने प्रत्युत्तर दिलं, नाही, सीमेपलीकडे नाही. मी फक्त सत्य सांगते. हो, मी कोणाशी तरी प्रेम केलं. आम्ही लग्नाआधीच एकमेकांच्या जवळ आलो. आमची शरीरं एक झाली आणि आता आमच्या प्रेमाची निशाणी आमच्या गर्भात आहे. त्याने मला फसवलं की माझ्यापासून दूर गेला हा आमचा विषय आहे, तुमचा नाही. तुम्ही कोणी महान व्यक्ती आहात का जे मला सांभाळायला आले आहात? माझं आयुष्य माझं आहे, जसं हवं तसं मी जगेन. तुम्हाला दखल द्यायची काही गरज नाही. जर पुन्हा माझ्या बाबतीत हस्तक्षेप केला तर चांगलं होणार नाही. मी माझ्या पोटातलं बाळ ठेवायचं की नाही तो निर्णय माझा आहे आणि त्या बाळाचा वडील कोण हे तुम्हाला माहीत असण्याची गरज नाही. जर पुन्हा मला हे सगळं विचारण्याचा प्रयत्न केला तर मी तुमच्यावर केस करेन मला त्रास दिल्याबद्दल, समजलं? पुन्हा मला तोंड दाखवू नका, निघून जा इथून. अनु रागाने निघून गेली हे बोलून की तो तिला जगू देत नाहीये. अनु तर चालली गेली, पण अनुच्या बोलण्याने विक्रम आतून पूर्णपणे तुटला. मला माफ करा विक्रमजी, जर मी असं बोलली नसती तर तुम्ही रोज माझ्या मागे फिरत राहिले असते. मला माहीत आहे तुम्ही माझ्यापासून जितकं लांब राहाल तितकंच चांगलं आहे. मला माफ करा, मी आता तुमचा चेहराही पाहणार नाही. असं म्हणत अनुने पटकन एक ऑटो पकडला आणि घरी निघून गेली. संध्याकाळपासून तिने काही खाल्ले नव्हते, त्यामुळे तिला भूक लागली होती. ती फक्त स्वतःसाठी नाही तर तिच्या गर्भात वाढत असलेल्या बाळासाठी काहीतरी खाण्यासाठी उठली. दोन घास खाऊन तिने डॉक्टरांनी दिलेली मेडिसिन घेतली आणि रडत रडत पलंगावर पडली. परंतु तिला झोप येत नव्हती. ती स्वतःलाच कोसत होती. विक्रमच्या तीक्ष्ण नजरा तिच्या डोक्यात सतत फिरत होत्या. दुसरीकडे विक्रमची अवस्था अनुपेक्षाही वाईट होती. त्याला कल्पनाही नव्हती की अनु त्याच्याशी अशा प्रकारे बोलेल. पण सगळ्यात जास्त वेदना त्याला ह्या गोष्टीची होती की अनुने त्याला न भेटण्यास सांगितलं. का? शेवटी माझ्यासोबतच का असं होते? मी तुला चांगली व्यक्ती समजत होतो, पण तू माझ्यासमोर कोणा दुसऱ्यासोबत फिरण्याच्या गोष्टी करत आहेस. खरं सांगू, तुझा तेव्हा जीव घेण्याची इच्छा झाली होती, पण मी काही करू शकलो नाही, कारण मी आजही तुझ्यावर आपल्या जीवापेक्षा जास्त प्रेम करतो. हे विचार करत तो तिकडून निघून गेला आणि बारमध्ये जाऊन ड्रिंक करू लागला. त्याला वाटलं की त्याची वेदना कदाचित दारूमुळे कमी होईल, त्यामुळे त्याने मर्यादेपेक्षा जास्त ड्रिंक केली. जेव्हा सगळे झोपले होते तेव्हा तो कसाबसा घरी पोहोचला आणि आपल्या रूममध्ये गेला. अनुच्या कधीही न भेटण्याच्या गोष्टीने तो पूर्णपणे तुटला होता. आता त्याला तिथे एक क्षणही राहण्याची इच्छा नव्हती. त्याने लगेचच अमेरिकेला जाण्याचा निर्णय घेतला. पुढील एका आठवड्यातच अमेरिका जाण्याची सर्व तयारी पूर्ण केली. पण जाण्याआधी त्याला एकदा शेवटचं अनुला पाहायचं होतं. जेव्हा अनु ऑफिसहून घरी परत येत होती तेव्हा तो तिला कळू न देता तिच्या स्कूटीचा पाठलाग करू लागला. अनुने मेनकाला बाय करून घरात प्रवेश केल्यानंतर विक्रमने तिला नजर भरून शेवटचं एकदा पाहिलं आणि नंतर जयकडे निघून गेला.
विक्रमने जयला मिठी मारत सांगितलं, उद्या सकाळी माझी फ्लाईट आहे. मला इथे नाही राहायचं. माहीत नाही परत कधी येईन की नाही. पण दररोज एकदा तरी तिला नक्की पाहीन. ती कुठे आहे, कशी आहे हे जाणून घेण्यासाठी. माहीत नाही ती आपल्यापासून काय लपवत आहे, पण हे आपल्याला शोधून काढायचं आहे. पागल आहे ती, तिला काही समजत नाही. एकटं जगणं तिला सोपं वाटतंय. तिला ठाऊक नाही किती नजरा तिच्यावर आहेत. प्लीज जय, तिची मदत कर फक्त. पाणावलेल्या डोळ्यांनी विक्रम म्हणाला. जयने विचारले, विक्रम, ती कुणा दुसऱ्याच्या मुलाला आपल्या पोटात घेऊन फिरत आहे, तरीही तुझ्या हृदयात तिच्यासाठी असलेलं प्रेम कमी झालं नाही? विक्रम म्हणाला, ती माझी पागल आहे. जर तिने काही चूक केलीही असेल तरी मी आपला जीव देऊ शकतो, पण ह्या गोष्टीवर विश्वास ठेवू शकत नाही की तिची प्रेग्नेन्सी तिला न कळता झाली आहे. कदाचित कोणीतरी तिच्यावर जबरदस्ती केली असेल किंवा काही वेगळं कारण असेल, पण फक्त स्वतःच्या मर्जीने तिने हे केले हे मी कधी मानणार नाही. तिला बाहेरील जगाबद्दल फारसं काही माहीत नाही. जर तिने स्वतः कोणाकडे जाण्याचा निर्णय घेतला असता तरीही मी विश्वास ठेवू शकत नाही. काही ना काहीतरी ती आपल्यापासून लपवत आहे आणि आपल्याला ते सत्य बाहेर काढायचं आहे. तोपर्यंत तिची पूर्ण जबाबदारी तुझी आहे जय. त्यावर जय म्हणाला, आताच तिथं जाणं खरंच आवश्यक आहे का? तू इथेच राहून आपल्या वडिलांचा बिझनेस सांभाळू शकतोस. मीही तुझ्या ऑफिसमध्ये जॉईन करीन. विक्रमने उत्तर दिलं, मी डॅडींशी आधीच तुझ्या नोकरीबद्दल बोललो आहे. तुझी नोकरी कन्फर्म झाली आहे. आतापासून तू आमच्या ऑफिसमध्ये काम करशील. तुला हवं तेव्हा जाऊन जॉईन करू शकतोस. तुला तिथे काही अडचण येणार नाही. मी कॉन्टॅक्टमध्ये आहेच, पण तिला अशा अवस्थेत पाहून मला इथे राहायचं नाही आहे. तिला अशा त्रासात पाहण्यापेक्षा मी दूर गेलो तर कदाचित आमची परिस्थिती बदलेल. बघूया काय होतंय. आता मी निघतो. जयने विचारलं, हं, ठीक आहे. मी सकाळी तुला एअरपोर्टवर सोडायला येईन, चालेल ना? ठीक आहे, असं म्हणत विक्रम तिथून निघून गेला. विक्रम जेव्हा घरी पोहोचला तेव्हा त्याच्या खोलीत श्रेया त्याची वाट पाहत बसली होती. तिने विचारलं, कुठे गेला होतास तू? विक्रम म्हणाला, सोड ना, काय करायचंय तुला? श्रेया म्हणाली, कसं सोडू? जेव्हा तुला कळले की ती कोणा दुसऱ्यावर प्रेम करते तरीही तू तिच्यावर इतकं प्रेम करतोस. तिला का विसरत नाहीस भैया? विक्रम शांतपणे म्हणाला, जितकं प्रेम मी तिच्यावर केलंय ते विसरणं एवढं सोपं नाही. श्रेया म्हणाली, पण ती कधीच तुझी होऊ शकत नाही. विक्रम रागाने म्हणाला, होऊ दे की नको, ती माझी आहे, फक्त माझी. मी जिवंत असेपर्यंत तिच्यासाठी माझं प्रेम कधीच कमी होणार नाही. भले तिची चार मुलं झाली तरी, भले तिचं लग्न दुसऱ्याशी झालं तरी, समजलीस? ऑलरेडी ती दुसऱ्याचं बाळ पोटात सांभाळत आहे. अशा वेळीही तुला तिच्यावर प्रेम कसं झालं? तिला विसरून जा भैया. जर मी तुला सांगितलं की तू जयला विसर आणि दुसऱ्याशी लग्न कर, तर काय तू त्याला विसरून आनंदी राहशील? विक्रम श्रेयाच्या डोळ्यात बघत सरळ म्हणाला. जयचा उल्लेख केल्यावर श्रेया विक्रमकडे हैराणीने बघू लागली. विक्रम म्हणाला, श्रेया, काय तू माझ्यापासून काही लपवत आहेस का?
तो माझा लहानपणापासूनचा मित्र आहे. आमच्यात काहीही गुपित नाही. तू त्याच्यावर प्रेम करतेस हे मला त्या दिवशीच कळलं होतं ज्या दिवशी तू त्याला प्रपोज केलंस. तुमच्यात आजवर काय काय घडलं तेही मला माहीत आहे. विसरून जाणं इतकं सोपं नाही. विसरण्याच्या वेदना फक्त तोच जाणतो जो सहन करतो. माझ्या वेदना मी सहन करीन, पण तू इथे आनंदात राहा, अभ्यास कर, मॉम डॅडची काळजी घे. आणि जय, त्याला आता त्रास देऊ नको. आधी तुझं शिक्षण पूर्ण कर. मी आपल्या ऑफिसमध्येच त्याच्यासाठी नोकरी बघितली आहे. त्याला आपल्या आयुष्यात सेटल होऊ दे. आपल्यासारखा श्रीमंत नाही तो, हे तुला चांगलंच माहीत आहे. तो एकदा सेटल झाला की मी स्वतः तुमचं लग्न लावून देईन, पण तोपर्यंत त्याला त्रास देऊ नकोस. विक्रम तिच्या डोक्यावरून हात फिरवत म्हणाला. श्रेया म्हणाली, पण मला तुझी खूप आठवण येईल भैया. तिच्यापासून दूर राहण्यासाठी तू आम्हा सर्वांपासून दूर का जात आहेस? तू इथेच राहू शकतोस ना? विक्रम म्हणाला, मी आधीच निर्णय घेतलाय श्रेया, प्लीज मला आता परेशान करू नकोस. उद्या सकाळी माझी फ्लाईट आहे. थोडा वेळ झोपतो. गुड नाईट, काळजी घे. श्रेया काही न बोलता आपल्या खोलीत गेली. विक्रमही बेचैन मनाने आठवणीत हरवून झोपला. सकाळी अलाराम वाजताच तो उठला, तयार झाला आणि बॅग घेऊन खाली आला. तोपर्यंत महेंद्रजी, मंजूजी आणि श्रेया हॉलमध्ये त्याची वाट बघत होते. मुलगा दूर जातोय ही कल्पना करून मंजूजींच्या डोळ्यात पाणी आलं. त्यांनी विक्रमला मिठी मारली आणि म्हणाल्या, काळजी घे बाळा. मम्मी, निघतो आता, म्हणत विक्रमने आई बाबांचे आशीर्वाद घेतले आणि बहिणीला मिठी मारली. महेंद्रजी म्हणाले, मी तुला एअरपोर्टपर्यंत सोडतो. विक्रम म्हणाला, नको डॅड, जय येणार आहे. बघा तो आलाही, असं म्हणत त्याने घरात येणाऱ्या जयकडे इशारा केला. श्रेया म्हणाली, कमीत कमी मी तर येईनच. ठीक आहे चल, असं म्हणून त्याने सगळे बॅग डिक्कीत ठेवले. जय ड्रायव्हिंग सीटवर बसला, विक्रम मागच्या सीटवर आणि श्रेया समोरच्या सीटवर बसली. एअरपोर्टवर पोहोचल्यानंतर विक्रम सगळ्या बॅग घेऊन आत निघून गेला. जय आणि श्रेया उदास नजरेने विक्रमकडे पाहत होते. विक्रम काही बोलला नाही, फक्त जयला एवढंच सांगितलं, जय, अनुची काळजी घे. श्रेयाला मिठी मारली आणि म्हणाला, बाय, मी परत येईन. आणि अनाऊन्समेंट होताच तो निघून गेला. जय आणि श्रेया जड मनाने परतू लागले. परत जाताना जयने एका खाली जागी गाडी थांबवली. श्रेयाचं मन भरून आलं. तिने लगेच जयला मिठी मारली आणि रडत म्हणाली, असं का झालं त्याच्यासोबत? तो तिला किती प्रेम करत होता, तरी तिने त्याला धोका दिला. जय तिच्या डोक्यावरून हात फिरवत तिला शांत करत म्हणाला, मला नाही वाटत अनुची काही चूक असेल. तिच्या आयुष्यात काहीतरी घडलंय आणि आपल्याला ते शोधून काढायचं आहे. ती तुझ्या सगळ्यात जवळची होती. जर तुलाच तिच्यावर विश्वास नाही राहिला तर कसं होणार? श्रेया डोळे पुसत म्हणाली, जरी मानलं नाही तरी सत्य आपोआप समोर येतं. आता मी तिला खोटं कसं ठरवू?
चल पाहूया खरंच तिच्या आयुष्यात काय झालंय आणि काय होणार आहे. आधी अणूच्या पोटात वाढणाऱ्या बाळाच्या वडिलांबद्दल समजलं तर सगळं सत्य बाहेर येईल. तू जास्त विचार करू नकोस. विक्रम तिथे गेल्यावर कामात रमून जाईल आणि हे सगळं विसरेल. तू काळजी करू नकोस. असं म्हणून त्याने श्रेयाला शांत केलं. तिला घरी सोडलं आणि मग स्वतः घरी निघून गेला. इकडे विक्रम अमेरिकेला पोहोचल्यावर विक्रमजींच्या सांगण्यावरून त्याच्यासाठी आधीच घराची सोय केली गेली होती. तिथे पोहोचल्यानंतर दुसऱ्या दिवशी विक्रम महेंद्रजींच्या मित्राच्या ऑफिसमध्ये साध्या एम्प्लॉईप्रमाणे काम करू लागला. विक्रमला स्वतःच्या मर्जीने काम करू दिलं जात होतं आणि ऑफिसचे बॉसही त्याला काही बोलत नव्हते. इकडे अनु आपलं आयुष्य कसंबसं निभवत होती. ऑफिसला जाणं, परतणं आणि रात्री विक्रमची आठवण करून रडत रडत झोपणं हीच तिची दिनचर्या झाली होती. तिकडे अमेरिकेत विक्रमचीही तीच अवस्था होती. सकाळी उठणं, तयार होऊन ऑफिसला जाणं, रात्री दारू पिणं आणि अनुच्या आठवणीत रमून जाणं, स्वप्नात तिला पाहणं हेच त्याचं रोजचं आयुष्य होतं. इकडे श्रेयाचं कॉलेज आणि अभ्यास चालू झाला होता आणि जय ऑफिसचं काम पाहू लागला होता. दरम्यान अनुला पाच महिने पूर्ण झाले होते. तिचं पोट आता थोडंफार दिसू लागलं होतं. अनु सैल कपडे घालून लपवण्याचा प्रयत्न करत होती. पण एकदा लंच टायमाला तिला खूप उलटी झाली. ती वॉशरूममध्ये जाऊन चेहरा धुवून बाहेर आली आणि मेनकाला बोलावलं. मला अजिबात बरं वाटत नाहीये मेनका, मी घरी जाते. जरा बॉसला सांगशील का? बॉसने होकार दिल्यावर मेनका आणि अनु दोघीही घरी गेल्या. घरी पोहोचल्यावर अनु फ्रेश झाली. औषधं घेतली आणि ज्यूस घेऊन मेनकाजवळ आली. अनु, आतापर्यंत मी तुला विचारलं नाही, पण तुला या अवस्थेत पाहून गप्प राहू शकत नाही. तुझ्या आयुष्यात नक्की काय झालंय की तू इतकी एकटी झालीयस? तुझी बहीणच होती ना जिने तुला ऑफिस जॉईन करून दिलं होतं, पण तेव्हापासून ती कधी दिसली नाही. नक्की काय चाललंय? आणि मग तू दर महिन्याला हॉस्पिटललाही जातेस, तेही मला न सांगता. सांग अनु, नक्की काय आहे? मेनकाने चिंता व्यक्त करत विचारलं. अनुने एक दीर्घ श्वास घेतला आणि हळू आवाजात म्हणाली, माझ्याकडे आतापर्यंत खरं तर कोणी मित्रच नव्हता. जे होते ते मला सोडून गेले. पण आता मी तुला माझी मैत्रीण मानते आणि त्याच विश्वासाने मी तुला आज माझ्या आयुष्याबद्दल सांगणार आहे. मला खात्री आहे मी जे सांगेन ते कोणालाही सांगणार नाहीस. मेनकाने अनुचा हात हातात घेतला आणि म्हणाली, मी वचन देते अनु, तुझ्या गोष्टी मी कुणालाही सांगणार नाही. आता सांग ना, नक्की काय झालंय तुझ्या आयुष्यात? मन हलकं कर. अनु हळूहळू सांगू लागली, जेव्हा मी पाच वर्षाची होते तेव्हा माझ्या आईचं निधन झालं मेनका. माझ्या वडिलांचं नाव मूर्ती आणि आईचं नाव महेश्वरी होतं. आम्ही खूप आनंदात होतो, पण आईच्या मृत्यूने मला बेसहारा केलं. मी एकटी पडले. वडिलांनी एक वर्ष माझी काळजी घेतली, पण त्यांना नोकरी सांभाळणं आणि माझी काळजी घेणं जड जाऊ लागलं. त्यामुळे त्यांनी रत्नाशी लग्न केलं. ती बाबांची बायको तर झाली, पण माझी आई कधीच होऊ शकली नाही. ज्या दिवसापासून ती घरात आली माझे चांगले दिवस संपले. ती माझ्याकडून सगळी कामं करून घ्यायची. त्या दिवसापासून मी माझ्याच घरात मोलकरीण झाले. जेव्हा वैष्णवी झाली तेव्हा तिने माझ्याशी अजून जास्त वाईट वागायला सुरुवात केली.
जशी वैष्णवी मोठी होत गेली, मी रोज रात्री माझ्या खोलीत एकटी रडायची. विचार करायची, जर आई असती तर तिने माझी किती छान काळजी घेतली असती. पावसाळ्यात तर मी भीतीने कोपऱ्यात दडून रडत रडत झोपायचे. मला वाटायचं माझ्यासोबत कोणी नाही. वैष्णवीला प्रायव्हेट स्कूलमध्ये पाठवलं गेलं, पण मी मात्र सरकारी शाळेत शिकले. दहावीत मी पहिल्या क्रमांकाने पास झाले. मी सरकारी कॉलेजमधूनच बारावी केली. त्यानंतर त्या कॉलेजमध्ये ॲडमिशन घेतलं जिथे विक्रम शिकत होता. पण माझ्या सावत्र आईला माझ्या त्या कॉलेजमध्ये शिकणं आवडलं नाही. तिने खूप गोंधळ घातला. वडिलांनाही फी भरण्यापासून रोखलं. तेव्हा माझी मैत्रीण श्रेया, जी विक्रमची बहीण आहे, हिने माझी फी भरली. अशा रीतीने सुरळीत चाललेल्या माझ्या आयुष्यात विक्रम प्रेम बनून आले. पण त्यांनी मला कधी सरळ सांगितलं नाही की ते माझ्यावर प्रेम करतात किंवा कधी I love you म्हटलं नाही. त्यांच्या कृतीतून मला समजायचं की ते माझ्यावर किती प्रेम करतात. ते कधी हे कर ते कर असं प्रेमाने सांगायचे नाहीत, तर आदेश द्यायचे. जणू माझ्यावर त्यांचा अधिकारच आहे. पण मला त्यांचा तो अधिकार खूप आवडायचा. मला ठाऊक होतं की हे माझ्या आयुष्यासाठी योग्य नाही. मी त्यांना दूर करण्याचा प्रयत्न केला तरी त्यांनी माझ्या हृदयात जागा निर्माण केली. मीही कधी माझं प्रेम व्यक्त केलं नाही. आम्हा दोघांना ठाऊक होतं की आम्ही एकमेकांवर प्रेम करतो, पण कधी ते जाहीर केलं नाही. आमची वाटचाल अशीच सुरू होती. कदाचित एखाद्या दिवशी आम्ही एकमेकांसमोर प्रेम व्यक्तही केलं असतं. पण अचानक एका रात्रीने माझं आयुष्य बदलून टाकलं. मेनका डोळ्यात पाणी आणून म्हणाली. मग काय झालं सांग ना. अनु पुढे म्हणाली. विक्रमच्या वाढदिवशी त्यांच्या घरी फंक्शन होतं. श्रेया मला आणायला आली आणि मला त्यांच्या घरी घेऊन गेली. त्या दिवशी आमच्या कॉलेजची एक मुलगी निशा, जिला विक्रमवर प्रेम होतं, ती कसंबसं त्याला आपलंसं करण्याचा प्रयत्न करत होती. तिने विक्रमच्या ज्यूसमध्ये नशेचं औषध मिसळलं. मी तेच सांगायला विक्रमच्या खोलीत गेले, पण जेव्हा पण तेव्हा ते पूर्णपणे नशेत होते आणि त्या अवस्थेत त्यांनी मला आपलंसं करून घेतलं. त्या रात्रीनंतर मी तिथे थांबली नाही. त्यांच्या शुद्धीवर येण्यापूर्वीच मी घरी आले. मला वाटलं त्यांना सगळं आठवत असेल, पण दुसऱ्या दिवशी कॉलेजला गेल्यावर ते माझ्याशी अगदी नेहमीसारखं वागले, जणू काही घडलंच नाही. तेव्हा मला समजलं की आमच्यामध्ये जे काही झालं ते फक्त नशेमध्ये असल्यामुळे झालंय. त्यांना काहीच आठवत नाहीये. मी धैर्य एकवटून त्यांना ही गोष्ट सांगण्याचा प्रयत्न केला, पण त्याआधीच एक अनर्थ घडला मेनका. असं बोलून अनु मेनकाला बिलगून रडू लागली. अनुचं बोलणं ऐकून मेनकालाही धक्का बसला. तिला खूप वाईट वाटत होतं. आता मी पाच महिन्याची गर्भवती आहे मेनका. हो, माझ्या पोटात विक्रमचं बाळ आहे. पण ही गोष्ट मी त्यांना सांगितली तर किती अनर्थ होईल या भीतीने मी त्यांच्यापासून दूर राहते. वरतून विक्रमलाही माझ्या प्रेग्नन्सीबद्दल समजलंय. ते या बाळाला दुसऱ्याचं बाळ समजत आहेत. ते जरी असं समजत असले तरीही ते म्हणतात, मी तुझ्यावर प्रेम करतो आणि या बाळाला माझं बाळ म्हणून स्वीकारेन. मी तुझ्याशी लग्न करीन.
पण मला वाटतं मी त्यांच्या प्रेमाच्या लायकीचीच नाही. कदाचित माझं आयुष्य असंच असावं हे आधीपासूनच ठरलेलं असणार. म्हणूनच मी कुणाच्या प्रेमाची हकदार नाही आणि अशी एकटीने आयुष्य जगते. हे सारखं सारखं माझ्या मागे लागले होते म्हणून मी मागच्या वेळी त्यांना खूप कठोरपणे सांगितलं होतं की माझ्या मागे लागू नका. त्या दिवसापासून आजवर विक्रमजीला मी पाहिलं नाही. कुठे गेलेत काय माहीत. अनु त्याला आठवून रडू लागली. पण जर तू ही गोष्ट विक्रमला सांगशील तर कदाचित तो सगळं ठीक करेल अनु. तू आधीच घाबरून विक्रमला न सांगता का राहिलीस? मेनका म्हणाली. माझ्या मागे त्यांचे लोक लागले आहेत मेनका. ते प्रत्येक क्षणी माझ्यावर लक्ष ठेवत आहेत. अगदी माझा फोन नंबरही त्यांनी टॅप करून घेतलाय. मी कुठे राहते, कुठे नोकरी करते, माझा फोन नंबर सगळं त्यांना माहीत आहे. त्यांनी मला अशा अवस्थेत आणलंय की मी विक्रमपर्यंत पोहोचू शकत नाहीये. त्यांचं बाळ माझ्या पोटात आहे आणि तरीही मी त्यांच्यापासून दूर आहे. हे मला सहन होत नाही. प्रत्येक वेळी ते माझ्या पोटातल्या बाळाला दुसऱ्याचं बाळ म्हणतात तेव्हा मी आतून मरते. माझं मन होतं की ओरडून सगळ्यांना सांगावं, हे बाळ दुसऱ्याचं नाही, तुमचंच आहे. पण मला असं करायलाही परवानगी नाही. त्यांनी मला आणि विक्रमला वेगळं करून टाकलंय. आमच्यामध्ये इतकी दरी निर्माण केलीय की मी कधी विक्रमजींपर्यंत पोहोचूच शकणार नाही. मला माहीत नाही ते कुठे आहेत. कदाचित मला आपला चेहराही दाखवणार नाही. कदाचित मला विसरूनही गेले असतील. पण मला हेच हवंय की त्यांनी आनंदात राहावं. त्यांच्या आनंदाने मीही आनंदी राहीन. त्यांनी दिलेल्या या निशाणीसह मी आयुष्य जगेन. असं म्हणत अनुने आपला हात पोटावर ठेवून हळूच कुरवाळलं. पण विक्रमजींना जर कधी समजलंच नाही की हे बाळ त्यांचं आहे तर मी काय करू? कमीत कमी माझ्या जन्माला येणाऱ्या बाळाला तरी हक्क मिळायला हवा. त्याला आपल्या वडिलांचं नाव कळावं. कदाचित माझ्या नशिबातच असं लिहिलंय. माझं बाळही माझ्यासारखंच एकटं आयुष्य जगेल. माझ्या आयुष्यात इतक्या अडचणी आहेत की एक दिवसही शांतता आणि आनंदाने भरलेला नाही. सांगण्यासारखं काहीच नाही माझ्या आयुष्यात, अनु म्हणाली आणि आपले डोळे पुसले. अनु प्लीज शांत हो, मेनका म्हणाली. अनु पुढे म्हणाली, विक्रमजींनी काहीही न विचारता न ऐकता मला लग्नासाठी माझ्या घरी येऊन मागणी घातली. त्यांच्या येण्याने मी टेन्शनमुळे बेशुद्ध पडले आणि कोसळले. त्यातून माझ्या घरच्यांना समजलं की मी प्रेग्नेंट आहे. त्यावर माझ्या आईने मला खूप मारलं आणि घराबाहेर काढलं. त्यामुळेच मी तुला रूम शोधून देण्यास सांगितलं होतं. तू नसतीस तर आज मी रस्त्यावर असते. माझी इतकी मदत केल्याबद्दल खूप खूप आभार तुझं, अनु मेनकाचा हात धरून म्हणाली. ओय, तुला मी पहिल्यांदा पाहिलं होतं त्याचवेळी तू मला खूप छान वाटली होतीस. मी तुला माझी मैत्रीण मानून टाकलं होतं. पण बहुतेक तू मला इतक्या दिवसात आपली मैत्रीण समजलं नाहीस. म्हणूनच तू मला तुझ्या गोष्टी सांगितल्या नाहीत, बरोबर ना? नाही मेनका, जे लोक माझ्या जवळचे असतात ते मला सोडून दूर जातात. म्हणून मी सगळ्यांपासून दूर राहायला शिकले आहे. मला आता भीती वाटते की मी कुणाला जवळ येऊ दिलं तर तो मला सोडून जाईल. म्हणून मी अशी वागते. तू माझी खूप मदत केली आहेस मेनका. माहितीये, तू नसतीस तर माझं आयुष्य रस्त्यावर आलं असतं. अगदी घराचं सामान खरेदी करण्यासाठीही पैसे the less तू. तुझे जितके आभार मानू तेवढे कमी आहेत.
मेनका म्हणाली. अरे मदत केली तर काय झालं? तू पैसे परत the less ना एका महिन्यानी, मग अजून काय पाहिजे? आता थोडी मजबूत हो. आता तू एकटी नाहीस, तुझ्या पोटात आणखी एक बाळही आहे. तुला धैर्याने स्वस्थ राहून प्रत्येक परिस्थितीचा सामना करायला हवा. माझी इतकीच इच्छा आहे की तू लवकरच विक्रमजींच्या आयुष्यात परत जावं. अनु हळू आवाजात म्हणाली. ते माझ्या नशिबात नाहीये मेनका. असा का विचार करतेस? बघ, जेव्हापर्यंत तुझं बाळ जन्माला येईल तेव्हापर्यंत तू नक्की विक्रमजींकडे असशील. आता आपले सगळे दुःख विसरून आपल्या होणाऱ्या बाळासाठी आनंदी राहायला शिक. त्या दिवशी मेनकाने अनुजवळ थांबण्याचं ठरवलं. त्या दिवसापासून ती तिच्या घरीच राहू लागली. रोज ती अनुजवळच झोपायची. तिला छोट्या मोठ्या गोष्टीत मदत करायची. इकडे अमेरिकेत असलेल्या विक्रमला जय अनुच्या प्रत्येक छोट्या छोट्या गोष्टी सांगत असे. अनुच्या ऑफिसला जाण्या येण्याच्या वेळेवर जय तिच्या मागे मागे जाई आणि विक्रमला कॉलवर दाखवत असे. अशा रीतीने विक्रम तिला फोनवरच पाहायचा आणि तिच्या आठवणींच्या सहारे आपलं जीवन जगत होता. एके दिवशी मेनकाला गावी जावं लागलं. त्या दिवशी अनु एकटीच ऑफिससाठी निघाली. ऑफिसमध्ये गेल्यानंतर तिने आपलं काम छानपणे पूर्ण केलं. संध्याकाळी ऑटोमध्ये घरी परत येताना ऑटो खराब झाला. घर जवळच होतं म्हणून तिने ऑटोवाल्याला पैसे दिले आणि हळूहळू पायी चालू लागली. थोड्या अंतरावरून जय तिला पाहत होता. विक्रमही फोनवर अनुला पाहत होता. ती पोटावर हात ठेवून चालत होती. तिला चालताना खूप त्रास होत होता. मोठ्या कष्टाने ती चालत होती. पूर्ण अंगातून घाम येत होता आणि काही कारणाने तिला बेचैनी होत होती. तिची अवस्था पाहून जय म्हणाला, अरे अनुला काहीतरी होतंय, तू लाईनवरच राहा. तो लगेच कारमधून उतरून अनुकडे धावला. ती पडणारच होती तेवढ्यात जयने तिला पकडलं. ती पूर्णपणे कमजोर झाली होती. विक्रमने घाबरून विचारलं, जय तिला काय झालंय? बहुतेक चक्कर आली आहे. जय घाईघाईने अनुचे गाल थोपटत तिला शुद्धीवर आणण्याचा प्रयत्न करू लागला, पण ती डोळे उघडत नव्हती. अरे ही उठत नाहीये, विक्रम फोनवर ओरडला. सगळं सोडून तिला आधी हॉस्पिटलला घेऊन जा यार. हो ठीक आहे, जय म्हणाला. त्याने अनुला उचललं आणि कारकडे गेला. मागच्या सीटवर तिला झोपवलं आणि कार वेगाने हॉस्पिटलकडे नेली. हॉस्पिटलमध्ये पोहोचल्यावर त्याने डॉक्टरांना सांगितलं की ही प्रेग्नेंट आहे आणि बेशुद्ध पडली आहे. डॉक्टरांनी तपासणी केली आणि सांगितलं की अशक्तपणामुळे तिला चक्कर आली होती. मग इतरही चाचण्या केल्या. डॉक्टरांना समजलं की हे सगळं योग्य आहार न मिळाल्यामुळे झालं आहे. त्यांनी ही गोष्ट जयला सांगितली. अनुला ड्रीप लावून रात्रभर हॉस्पिटलमध्ये ठेवण्यात आलं. दुसऱ्या दिवशी शुद्ध आल्यावर औषधं देऊन तिला डिस्चार्ज देण्यात आला. मित्रांनो, बऱ्याच दिवसापासून तुम्हा सर्वांचं एकच म्हणणं आहे की अनुने विक्रमला सगळं सत्य सांगावं, पण अनुची मजबुरी असल्यामुळे ती हे सत्य विक्रमला सांगू शकत नव्हती. तिने जे सत्य सांगितलं त्यात हे तर समजलं की कोणीतरी आहे जो विक्रम आणि अनुला वेगळं करण्याचा प्रयत्न करतोय, पण ती व्यक्ती कोण आहे हे तुम्हाला पुढे समजेलच. त्यामुळे कथा शेवटपर्यंत बघा. भेटूया पुढच्या भागात. धन्यवाद.